अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. कितीही टेन्शन असो, कितीही थकवा असो, स्वामींचं नाव घेतलं की मन आपोआप शांत होतं. कितीही टेन्शन असो, कितीही अडचणी असो, स्वामीचं जयगुरुचं नाव मनात फिरलं की आतून एक अंदरून ताकद मिळते. म्हणूनच जेव्हा आपल्याला मन स्थिर करायचं असतं, आयुष्यातले अडथळे दूर करायचे असतात, तेव्हा घरात शांतता आणायची असते. आपण स्वामींच्या सेवा विविध पद्धतीने करत असतो, स्वामींच्या छायेखाली बसतो त्यांच्या. आता दत्त जयंती जवळ आली आहे, तर घरामध्ये एक वेगळेच वातावरण सुरू होते. आपल्याला आपल्याप्रमाणे सेवा करायच्या असतात. कोणी 11 गुरुवार करतात, कोणी 108 पारायण करतात, 21 पारायण करतात, पण काही कारणाने आपल्याला तेही शक्य होत नाही. तर या दत्त जयंतीच्या निमित्ताने आपल्याला स्वामी समर्थांचे 11 दिवसाचे पारायण करायचे आहे. हा काळ म्हणजे दत्ताची शक्ती आणि स्वामी समर्थांची कृपा दोन्ही मिळण्याचा काळ आहे. म्हणून आपण या मनापासून हे 11 दिवस केले तर स्वामी आपल्याला हवे ते मार्गदर्शन देतात, अडचणी हलक्या करतात, घरात शांतता आणतात. 11 दिवस सुरू करण्याच्या आधी आपण मनात विचार करतो की दत्त जयंतीचा पवित्र काळ सुरू झालाय आणि या पवित्र दिवसात आपण स्वामींचे पारायण करणार आहोत. सकाळी उठून या दिवशी लवकर आंघोळ करून स्वामींच्या फोटो किंवा प्रतिमेसमोर, म्हणजेच फोटो असेल, मूर्ती असेल, त्याला दिवा लावतो, गंध लावतो, फूल ठेवतो आणि स्वामींना नमस्कार करतो. मग संकल्प करतो की ही 11 दिवसाची सेवा दत्त जयंतीच्या निमित्ताने करते आहे. स्वामी आमच्या घरी येऊन राहा आणि आमचं पारायण स्वीकारा. तेही शक्य नसेल तर तुम्ही 7 दिवसाचे, कोणी 3 दिवसाचे किंवा 1 दिवसाचे सुद्धा दत्त जयंतीच्या दिवशी 1 दिवसाचे सुद्धा पारायण करू शकता. तर पहिल्या दिवशी पारायण सुरू करताना मन पूर्ण शांत ठेवतो. तर यावेळेस आपण पारायण सुरू करायचे असेल 7 दिवसाचे, तर तुम्ही गुरुवारपासून पारायण सुरू करू शकता. म्हणजे 27 नोव्हेंबरपासून पारायणाला सुरुवात करू शकता. आणि 11 दिवसाचे पारायण करायचे असेल तर नक्कीच आपल्याला 24 नोव्हेंबरपासून त्याची सुरुवात करावी लागेल. तर सांगता आपली दत्त जयंतीच्या दिवशी 6 डिसेंबरला सांगता करावी लागेल. पहिल्या दिवशी पारायण सुरू करताना मन पूर्ण स्वच्छ ठेवायचं आहे. आपल्याला स्वामींच्या फोटोची, मूर्तीची अभिषेक करून पूजा करायची आहे. सर्वात आधी स्वामींच्या स्तोत्राचे पठण करायचे आहे. ते नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेले आहे. पारायण करताना सर्वात आधी एक माळ स्वामींची जप करायची आहे. शक्य असल्यास 11 माळी नक्की करा. 11 वेळा तारक मंत्राचे पठण करायचे आहे. त्यानंतर आपण पारायणाची सुरुवात 1 ते 21 अध्याय असे पारायण करायचे आहे.
पहिल्या दिवशी पारायण सुरू करताना मन पूर्ण शांत ठेवायचे आहे. या काळात घरातला वातावरणही हलकं ठेवायचं आहे. नको त्या गोष्टी बोलायचं नाही, कुणावर रागावून बोलायचं नाही, कारण या दिवसात आपण स्वतःला सुधारतो, मन शुद्ध करतो. 11वे पारायण म्हणून दत्त जयंतीचा आशीर्वाद. पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत आपण सात्विक अन्न खायचं आहे. शक्य असेल तर बाहेरचं खायचं नाही. साधं स्वच्छ मन शांत करणारं अन्न घेतो. रात्री उशिरा झोपत नाही आणि सकाळी उठून स्वामीच्या नावाने दिवा लावतो आहे. मनात दत्त आणि स्वामी दोघांचंही नाव ठेवतो. प्रत्येक पारायण संपल्यावर एक छोटी आरती करते आहे. पारायण झाल्यानंतर छोटीशी आरती करायची आहे. जी आपल्याला आरती आवडते, भरपूर स्वामीच्या आरती आहे, कोणतीही एक छोटीशी आरती करून स्वामींना नैवेद्य अर्पण करायचा आहे. काही नाही तर साधं ठेवतो आहे. स्वामी आनंदाने स्वीकारतात. भोग दाखवून प्रसाद घेतो आणि स्वामींचं नाव म्हणतच दिवस संपवतो. 11 दिवस आला की मनात वेगळीच भावना असते. आपण शेवटचं पारायण खूप प्रेमाने करतो. दिवा जास्त वेळ लावतो आणि वाचन संपल्यावर चांगली आरती करतो आहे. प्रसाद वाटतो आहे. घरात सकारात्मक वातावरण पसरतं. मनातून स्वामींना धन्यवाद देतो की आमचं 11 दिवसाचं पारायण सुंदर पूर्ण झालं आहे. हा संपूर्ण काळ इतका पवित्र असतो की हे पारायण करून प्रत्येकाला स्वामींची कृपा निश्चितच मिळते. घरात शांतता, आनंद आणि स्थिरता येते. स्वामी नावात एक वेगळी शक्ती आहे हे आपल्याला आपोआप कळतात. म्हणून या 11 दिवसामध्ये आपण पारायण नक्की करा. 11 दिवस आला की आपण शेवटचं पारायण विशेष मनापासून करतो. उद्यापन साधा पद्धतीने करा. पारायणला सुरुवात करण्याआधी तुम्ही नक्कीच मठामध्ये, मंदिरामध्ये जाऊन स्वामींना साकडं घाला की मी 11 दिवस पारायण करणार आहे. 7 दिवसाचे करत असतील तर 7 दिवसाचे बोला आणि ते स्वामी आमच्याकडून पारायण पूर्णपणे करून घ्या असं स्वामींना साकडं घाला. पारायण सुरुवात करण्याआधी नक्कीच संकल्प घ्या. जी पण तुमची मनातील इच्छा असेल त्याचा संकल्प बोलून हे 11 पारायण पूर्ण करून घ्या, स्वामींना असे बोला. कुठलीही इच्छा मनात ठेवून आपल्याला स्वामी पुढे सोपवून द्या. त्यांची कृपा वेळेवर मिळते. 11 पारायण संपल्यावर मन इतकं हलकं आणि शांत वाटतं की आपोआपच जाणवतं स्वामी घरात आहेत. पण वाचन करताना स्वामींच्या चरित्र सारामृतमधील वाचन करताना सकाळी घर हे नीट स्वच्छ करा. सुरुवातीला स्वामींना नमस्कार करून शांत बसा. तुपाचा दिवा लावा. दिवस कसा आहे ते महत्वाचं नाही, मन स्वामीकडे द्या. प्रत्येक दिवसाचं वाचन मात्र तुमच्या वेळेनुसार ठरवा. काही जण एकाच दिवशी एक पारायण पूर्ण करतात तर काही जण 2 दिवसात करतात. पण नियम असा की स्वच्छ मनाने वाचायचं आणि मध्ये बोलायचंही टाळायचं.
या 11 दिवसात शक्य असेल तर बाहेरचं जेवण टाळावं, साधं सात्विक अन्न घ्यावं, शक्य असेल तर गादीवर बसू नये आणि जमिनीवर बसून वाचावं. पारायण काळात राग करायचा नाही, कुणाबद्दल वाईट बोलायचं नाही आणि खोटं बोलायचं नाही. घरात शांतता आणि पवित्र वातावरण ठेवावं. रात्री उशिरा जागरण नको, सकाळी लवकर उठून दिवा लावावा. प्रत्येक पारायणाच्या शेवटी स्वामींची छोटी आरती करा आणि साधा नैवेद्य दाखवा. नैवेद्यामध्ये साखर किंवा तूप, खडी साखरही चालतो. स्वामींना भोग लावून प्रसाद वाटा. प्रत्येक पूर्ण दिवस झाल्यावर, प्रत्येक पारायण झाल्यावर स्वामींना कृतज्ञता व्यक्त करा की आजचा दिवस चांगला पार पडला. हे 11 दिवसाचे पारायण झाल्यानंतर उद्यापन साध्या पद्धतीने एखाद्या गरजू व्यक्तीला अन्नदान करा. हीच पारायणाची सांगता होणार आहे. तर या 11 दिवसामध्ये नक्कीच तुम्ही जशी जमते तशी स्वामींची सेवा करा. कोणी कोणी 11 माळी जप करतात तर कोणी 11 दिवस तारक मंत्राचे पठण करतात. तुम्हाला जे शक्य होईल ते सेवा करा, पण या सप्ताहामध्ये नक्कीच आपल्या मनातून ही सेवा करा. कोणी दिवसभर स्वामींचे नामस्मरण करतात. आपल्याला जसे जमते ती सेवा करा. संपूर्ण 1 ते 21 अध्याय असे पारायण करा किंवा 11 वेळा तारक मंत्राचा जप, तारक मंत्र म्हणा किंवा 11 माळी स्वामींचे जप करा. तुम्हाला जी सेवा शक्य होतात ती करा, पण या 11 दिवसामध्ये नक्कीच करा. 3 दिवसाचे पारायण जमत असेल तर 3 दिवसाचे करा, ते पण खूप शुभ आहेत. पण 11 दिवस पारायण केले तर ते अत्यंत स्वामी आपल्याकडून पूर्ण सेवा करून घेतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.